नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. भारतात काल गुजरात या राज्यात अत्यंत दुर्दैवी घटना घडली. गुजरातच्या अहमदाबादवरून म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून इंग्लंडले जासाठी एक विमान निघालं आणि त्या विमानात अत्यंत ठीक आहे दुर्दैवी घटना अशी झाली का जेवढेही प्रवासी होते त्यातला फक्त एक प्रवासी वाचला आणि दोनशे एक्केचाळीस प्रवासी मेले. आणि हे विमान एका ठीक आहे एम बी बी एस कॉलेजच्या हॉस्टेलवर जाऊन कोसळलं, तर तिथलेही काही विद्यार्थी मरण पावले आणि काही पन्नासक विद्यार्थी जखमी आहे. एवढा प्रचंड मोठा अपघात झाला आणि या संपूर्ण देशावर एक अंधाराची झाल्लर पसरली का इतका भयंकर अपघात कसा होऊ शकते का ॲट ए टाईम ठीक आहे जवळपास दोनशे एक्केचाळीस लोक विमानातले मृत्युमुखी पडले. काही लोक स्वप्न घेऊन आकाशात उडाले होते का उद्याचं भविष्य चांगलं होईल. ज्या तिथं एअर होस्टेस त्या विमानात काम करत होत्या त्यांचा हा नेहमीचाच प्रवास होता. त्याला असं वाटत होतं का सुखरूप आपण इंग्लंडले जाऊ आणि परत पुन्हा भारतात येऊ. काही लोकांचे स्वप्न आकाशातच संपले. काही लोक या भारताले पाहायला आले होते आणि आपल्या मायदेशात परत चालले होते. त्यांनी भारताले गुडबाय करून फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, ट्विटरवर स्टोऱ्या टाकल्या होत्या. पण त्यालाही माहीत नव्हतं का ह्या आपल्या प्रवासातला हा शेवटचा विमान प्रवास असेल. आणि अशा लोकांचे ठीक आहे मृत्युमुखी पडले. एक त्या गुजरातचीच फॅमिली होती, ठीक आहे, नवरा इंग्लंडले डॉक्टर होता, बायको गुजरातमध्ये डॉक्टर होती, ठीक आहे, तीन लहान लहान कोवळे मुलं होते. ठीक आहे, आता फॅमिली इंग्लंडले सेटल करायची बा म्हणून बायकोनं इच्छा राजीनामा दिला आणि इंग्लंडले जायचं ठरवलं. हा तीन वर्ष बाप ठीक आहे इकडं आला नव्हता, तो आता लेकरायले घेऊन विमानानं इंग्लंडले चालला होता. त्यांचाही म्हणजे त्या फोटोकडं पाहून त्याने शेवटली सेल्फी घेतली विमानात, विमान उडाच्या पहिले, आणि ते त्याच्या आयुष्यातली शेवटली सेल्फी राहिली. त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या विमान दुर्घटनेत जे ठीक आहे जे हॉस्टेलमधले मुलं मृत्युमुखी पडले त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि हा भयंकर अपघात कसा झाला, ठीक आहे, आणि ज्या विमानावर एकही कलंक नाही अपघाताचा, म्हणजे सर्वात सेफेस्ट विमान होतं, त्याचा पहिलाच विमान अपघात आहे आणि एवढा भयंकर अपघात कसा होऊ शकतो. विमानाचे दोन इंजन असतात विमानात, दोन्ही इंजन ॲट ए टाईम कसे बंद पडले? ठीक आहे, अजून कशामुळे अपघात झाला हे जरी समोर नाही आलं, पण विमान, ठीक आहे, विमान बारा जून दोन हजार पंचवीसले एक वाजून अडतीस मिनिटानं उडते आणि एक वाजून एकोणचाळीस मिनिटानं कोलॅप्स होते. एक ते दीड मिनिटात विमान उडल्याबरोबर, ठीक आहे, कोलॅप्स झालं. तर एवढं कमी वेळात जस उडलं आणि सिव्हिल एरियात जाऊन क्रॅश झालं, ते कसं झालं ह्या सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून आजचा व्हिडिओ, ठीक आहे, हे विमान एअर इंडियाचं A I one seventy one होतं, जे ठीक आहे लंडनले गॅटविक इथं जाणार होतं अहमदाबादवरून. दोनशे बेचाळीस प्रवास दोनशे बेचाळीस प्रवासी याच्यात होते आणि या दोनशे बेचाळीस प्रवाशामध्ये कोण कोण होतं, तर याच्यात दोनशे बेचाळीस प्रवासी होते कर्मचाऱ्याले पकडून. त्याच्यामध्ये एकशे एकोणसत्तर लोक भारतीय होते, त्रेपन्न लोक ब्रिटनचे होते, सात पोर्तुगीज नागरिक होते आणि एक कॅनेडियन माणूस होता. ठीक आहे, एकच माणूस वाचला. तो कसा वाचला, का वाचला, ठीक आहे, हे देवच जाणे. कारण तो एकच माणूस वाचला जो दरवाजापाशी इलेव्हन ए या सीटवर बसला होता. बाकी आणि या विमानाची क्षमता, आता हे विमान बारा तास कंटिन्युअस उडू शकते, बारा तास एवढी या विमानाची क्षमता आहे. हे विमान बोईंग, आता ठीक आहे, एक जगामध्ये दोन नावाजलेल्या कंपन्या आहेत जे विमानं बनवतात, मोठाले प्रवासी विमानं, त्याच्यात बोईंग आहे आणि एक एअरबस आहे. तर बोईंगचाही मागच्या काही दिवसातला ट्रॅक रेकॉर्ड चांगला राहिलेला नाही. बोईंगच्या अनेक विमानाचे अपघात झाले. ठीक आहे, आता ते अनेक त्याच्यात, ठीक आहे, प्रॉब्लेम होते म्हणून अपघात झाले. पण बोईंगचं हे सर्वात सेफेस्ट विमान होतं. ठीक आहे, Boeing Dreamliner seven eight seven नावाचं हे विमान होतं आणि याचा एकही ट्रॅक रेकॉर्ड नाही. जेव्हापासून हे विमान बनलं, ठीक आहे, तेव्हापासून म्हणजे दोन हजार नऊले जवळपास हे विमान मार्केटले आलं, तेव्हापासून आता पंधरा सोळा वर्षात याचा एकही अपघात नाही. आणि या विमानाची, ठीक आहे, व्हॅलिडिटी म्हणजे हे विमान पंचवीस वर्ष चालू शकते एवढी याची, ठीक आहे, लॉ लॉंग टर्म कॅपॅसिटी आहे. पंचवीस ते तीस वर्षे एक विमान चालते. आणि हे जे विमान सध्या भारतापाशी अस्तित्वात होतं हे फक्त वापरून अकरा ते बारा वर्ष झाले होते. त्याच्यामुळे, ठीक आहे, याचं अर्धच आयुष्य झालं होतं. हे काही खूप म्हातारं विमान गिमान नव्हतं. पण विमान क्रॅश कसं झालं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि साऱ्या लोकांना तोच प्रश्न पडला आहे. याच्यात दोनशे एक्केचाळीस जण मृत्युमुखी पडले आणि एकच प्रवासी वाचला. दोनशे एक्केचाळीस मध्ये बारा क्रू मेंबर होते, त्याच्यात एक पायलट, एक को पायलट, त्याच्यानंतर सात जवळपास एअर होस्टेस होत्या. ठीक आहे. ह्या एकमेव प्रवासी वाचला विश्वास कुमार रमेश. ठीक आहे. याचं इलेव्हन ए क्रमांकाचं सीट होतं, त्याच्यावर ह्या बसून होता. आता बरं पायलट बी ठीक आहे असा साधा नव्हता. ठीक आहे. पायलटले जो मेन पायलट होते, मेन पायलटचं नाव आहे सुमित सब्रवाल. ठीक आहे. ह्या ठीक आहे ए भाऊ ह्या एकटाच पोरगा, याचे वडील आहे. ठीक आहे. वडिलाचं वय अठ्ठ्याऐंशी वर्ष आहे आणि वडिलाचा एकमेव सहारा चालला गेला. आता त्या वडिलांना कोणाकडं पाव हा प्रश्न आहे. म्हणजे अठ्ठ्याऐंशीव्या व वर्षी त्या वडिलाले का वाटत असन जवान कमवणारा पोरगा एका विमान अपघातात मृत्युमुखी पडते. ठीक आहे. मग त्याच्यानंतर ठीक आहे दुसरा को पायलट होता सिविक कुंडर. ठीक आहे. आता हे जे सिविक कुंडर होता याले बी ठीक आहे याले आठ हजार दोनशे तास विमान चालवण्याचा ठीक आहे एक्सपिरियन्स होता आणि याच्याकडं अकराशे तासाचा एक्सपिरियन्स होता. एवढा एक्सपिरियन्स असून विमान कोलॅप्स झालं. ठीक आहे. म्हणजे धुरंधर अनुभव असणारे हे को पायलट होते. म्हणून विमान उडल्याबरोबर कसं झालं तर मला असा डाऊट वाटते का दोन्ही ॲट ए टाइम जेव्हा, कारण विमान उडलं आणि ते वर गेलंच नाही, ते डायरेक्ट उडलं एका ठराविक अंतरावर गेलं, खाली यायला लागलं आणि खाली आल्यावर ठीक आहे एम बी बी एस कॉलेजच्या हॉस्टेलवर जाऊन पडलं. चार एम बी बी एस कॉलेजच्या हॉस्टेलच्या बिल्डिंगा ठीक आहे. त्याच्यानंतर पोट्याची मेसची बिल्डिंग पुऱ्या नेस्तनाबूत झाल्या, काळा कुठं राख होता. भाऊ सव्वा लाख लिटर प्युअर पेट्रोल होतं याच्यात. आता मला सांगा सव्वा लाख लिटर प्युअर पेट्रोलचा ब्लास्ट किती मोठा होईल. ह्याच एक प्रवासी कसा वाचला हेच प्रश्नचिन्ह आहे. बरं पुन्हा एक पोरगी वाचली. ठीक आहे. ते ते विमान पकडू शकली नाही, फक्त दहा मिनिट अहमदाबादच्या ट्रॅफिकमध्ये लटकली. ठीक आहे. बाई तू बरं झालं ट्रॅफिकमध्ये लटकली नाही तर ठीक आहे अत्यंत वाईट परिस्थिती असती, तुझ्याही होरपळून मृत्यू झाला असता. भाऊ आयुष्य खूप सुंदर आहे, ते जगून घ्या. ठीक आहे. उद्याचा दिवस कसा येईन, कोणाचा कसा येईन काहीच सांगता येत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री ठीक आहे विजय रुपानी यायची डेथ झाली. हेही लंडनले चालले होते पत्नीले आणण्यासाठी, पत्नी इंग्लंडले होती. बरं यायचा लकी लकीएस्ट नंबर आहे ठीक आहे बारा झिरो सहा. आता लकीएस्ट नंबर यायनं यायच्या यायच्यापाशी जेवढ्या बाईकपासून जेवढ्याही गाड्या आहे त्याचा नंबर बारा झिरो सहा घेतला आहे. त्याच्यामुळे बारा झिरो सहा आता पहा कॉन्ट्रोवर्शियल असं झालं का बारा तारखेला विमान सहाव्या महिन्यात उडलं. बारा तारखेला सहाव्या महिन्यात उडलेल्या विमानात त्याच्या लकी नंबरनंच त्याच्यासोबत घात केला का, म्हणून जे लोक न ठीक आहे ज्योतिषाकडे जाऊन नंबर गिंबर पाहून त्या नंबरच्या गाड्या गिड्या घेते त्याच्यासाठी बी हे सबक शिकायची गोष्ट आहे का यायचा लकीएस्ट नंबर होता बारा सहा, यायच्या कारचा नंबर बारा झिरो सहा, यायच्या बाईकचा नंबर बारा झिरो सहा, यायच्या स्कूटीचा नंबर बारा झिरो सहा आणि यायचा मृत्यू झाला बारा झिरो सहाले.
ठीक आहे. त्याच्यामुळे एक आता व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे लोकांची, ठीक आहे, का बारा झिरो सहा नंबर बा यानं घेतला होता आणि त्याच लकीएस्ट नंबरच्या दिवशीच त्याची डेथ झाली. तर ठीक आहे, हे खतरनाक काम आहे. म्हणजे का म्हणावं आता आता हे फॅमिली पहा, राजस्थानच्या, ठीक आहे, डॉक्टरची हे फॅमिली आहे, ठीक आहे, आणि हे फॅमिली जोशी नावाची फॅमिली आहे. हे आता शिफ्ट होऊन राहिली होती भारतातून इंग्लंडले, ठीक आहे. ह्या तीन मुलाची आई आणि हे वडील, हे फॅमिली आपल्या तीन निरागस मुलाले घेऊन इंग्लंडले चालले होते, ठीक आहे. आणि हे सुद्धा डॉक्टरीन भारतात होत्या, ते इंग्लंडले होते. त्यानं तिथं सगळं सेटल केलं, बायकोले राजीनामा द्यायला लावला आणि इंग्लंडले घेऊन चालले होते. या निरागस तीन मुलासह पाच जणांची फॅमिली अख्खी, ठीक आहे, त्या अपघातात मृत्युमुखी पडली. म्हणजे मी इथं असे व्हिडिओ, असे, ठीक आहे, फोटोज टाकले नाही जे फोटो मृत्युमुखी पडलेल्या लोकांचे पहा पाहायची सुद्धा इच्छा नाही होत, एवढ्या भयंकर अवस्थेत आहे. मला तर वाटते त्या लोकायले मृत्यू आला तर कळला बी नसन कसा मृत्यू आला, इतक्या फास्टमध्ये एवढा भयानक स्फोट झाला. आणि तो ठीक आहे, त्या ब्लास्टचे व्हिडिओ सुद्धा आलेले आहे. हे पोरगी आहे भूमी चव्हाण नावाची, जे इंग्लंडले जाणार होती, फक्त दहा मिनिट, ठीक आहे, पोचायला उशीर झाला, अहमदाबादच्या ट्रॅफिकमध्ये सापडली म्हणून हे वाचली. आता एवढी धास्ती एअर इंडियानं घेतली आहे, याले जबाबदार कोण? तर याले जबाबदार, ठीक आहे, एअर इंडिया आहे का? ठीक आहे, तर त्याची चौकशी करण्यात येईल. भारतीय नागरी उड्डाण मंत्रालय जबाबदार आहे का? त्याची चौकशी करण्यात येईल आणि चौकशी व्हायलाच पाहिजे का एवढा विमान अपघात कशामुळे झाला, तर याची सर्व माहिती ब्लॅक बॉक्समध्ये मिळू शकते. कारण ब्लॅक बॉक्समध्ये, ठीक आहे, कॉकपीटमध्ये का चर्चा झाली अपघात होताना, ठीक आहे, म्हणजे एका मिनिटात, ठीक आहे, पायलटले असं समजून राहिलं असं काही आता विमान खाली येऊन राहिलं, तर त्याच्या दोघाचा जो चर्चा झाली शेवटल्या अर्ध्या मिनिटात, या अर्ध्या मिनिटामध्ये, ठीक आहे, आपल्याला तो ब्लॉक बॅ ठीक आहे ब्लॅक बॉक्स भेटला विमानाचा, तर त्याच्यातून आपल्याला विमानाचा अपघात कशामुळे झाला हे माहीत पडेल. एक व्हिडिओ आपण ब्लॅक बॉक्सवर सेपरेट घेऊ. पण ठीक आहे, इतका भयंकर अपघात झाला, ठीक आहे, आता लक्ष द्या, ठीक आहे, तर हा अपघात झाला तर भारताचे गृहमंत्री अमित शहा पाहिले गेले, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहिले गेले, ठीक आहे. आणि ठीक आहे, हे जे विमान होतं Boeing Dreamliner seven eight seven, याचा आज आजपर्यंत एकही ॲक्सिडेंटल रेकॉर्ड नाही, सेफेस्ट विमान म्हणून हे ओळखले जाते. दोनशे अठ्ठेचाळीस क्षमता या विमानाच्या, दोनशे अठ्ठेचाळीस प्रवासी घेऊन जाऊ शकते. एकदा उडलं का तेरा हजार पाचशे तीस किलोमीटरचा टप्पा गाठू शकते, जवळपास बारा ते तेरा तास अखंड प्रवास करू शकते, एवढी या विमानाची कॅपॅसिटी आहे. आणि जवळपास एक लाख तीस हजार लिटर याच्यात पेट्रोल मावते, एक लाख सव्वीस हजार, कारण उडल्यानंतर, ठीक आहे, ए भाऊ, उडल्यानंतर डायरेक्ट हे इंग्लंडले उतरणार होतं, त्याच्यामुळे फुल कॅपॅसिटीनं याच्यात पेट्रोल भरलं होतं आणि त्याच पेट्रोलनं या विमानाचा आणि या विमानातील प्रवाशाचा नाश केला. ठीक आहे, त्याच्या मृत्यूले जबाबदारही हेच पेट्रोल आहे, पण पर्याय बी नव्हता, कारण विमानात तेवढं फ्युल भरणं गरजेचं होतं, कारण हे ठीक आहे डायरेक्ट लंडनले जाणार होतं, अखंड बारा तास प्रवास करणार होतं. ठीक आहे, आता अपघात कुठेही होऊ शकते, अपघाताले कोणी थांबू शकत नाही. विमानाचा ॲक्सिडेंटल रेशो हा शून्य पॉईंट शून्य शून्य वन टक्के आहे. ठीक आहे, म्हणजे ॲक्सिडेंट फार कमी होतात विमानाचे, पण झाले तर वाचाची गॅरंटी कवडीची राहत नाही. दोन दोन इंजन असते, एक इंजन बंद पडलं तर दुसऱ्यावर तरी विमान चालन, पण याचे ठीक आहे ॲट ए टाइम दोन्ही इंजन बंद पडले का, किंवा उडताना जे इंजन चालू होतं तेच अचानक बंद पडलं आणि दुसरं चालू करायला वेळच नाही भेटला. ठीक आहे, याच्यातच सगळी गडबड आहे का, टेक्निकल प्रॉब्लेम का झाला हे ब्लॅक बॉक्समधूनच माहीत पडन. त्याच्यामुळे ठीक आहे, हे जे विमान अपघात झाला ते या विमान अपघाताची सर्व माहिती जवळपास ब्लॅक बॉक्समधून मिळेल. म्हणून ठीक आहे पोरहो, आयुष्य चांगलं जगा, सुखात राहा, ठीक आहे, आणि आयुष्याचा आनंद घ्या. ठीक आहे, कधी मृत्यू दारात येईन हे काही सांगता येत नाही. त्या प्रवाशाले बिचारायले असं वाटलं नसन का कधी अशी घटना आपल्यासोबत होईन. ठीक आहे, विमानात बसल्यावर असं तरी नाही वाटत. आणि एअर इंडियानं एवढी धास्ती घेतली आहे का आता एक विमान मुंबईहून ठीक आहे इंग्लंडले चाललं होतं, ते अर्ध्यातून वापस बोलावलं, कारण पॅलेस्टाईननं इराकवर हमला केला, इराणवर. ठीक आहे, त्याच्यामुळे त्याच्या ठीक आहे त्याच्या एअरस्पेसमधून ते विमान न्यायचं होतं, कमी जास्त झालं म्हणून वापस बोलावलं. चांगली गोष्ट आहे आणि धास्ती भरली आहे. ठीक आहे, पुन्हा एक विमान ठीक आहे सुरतवरून बँकॉकले चाललं होतं, ते विमानसुद्धा वापस बोलावलं, काही टेक्निकल खराबी आहे, त्याच्यामुळे एअर इंडियानं खूप धास्ती घेतली आहे. आताच एअर इंडिया ही कंपनी टाटानं विकत घेतली, जिच्यावर साठ हजार करोड कर्ज होतं. ठीक आहे, आणि ही कंपनी आता टाटानं घेतली. ठीक आहे, आणि सोबतच याच्यात आता काही टेक्निकल दोष कोणाचा होता हे सगळ्या गोष्टी चौकशीतून बाहेर येईल. त्याच्यामुळे भारत सरकारनं याच्यावर एखादी चांगली चौकशी समिती नेमावी, ब्लॅक बॉक्सच्या डाट्यामध्ये काय आहे याची चौकशी करावी आणि विमान अपघात कशामुळे झाला ठीक आहे याची माहिती लोकांसमोर आणावी आणि पुन्हा या देशातून उडणाऱ्या कोणत्याही विमानाची दुर्घटना होऊ नये याची काळजी घ्यावी, एवढीच अपेक्षा मी सरकारकडून करतो. आणि जे निर्दोष लोकांचा जीव गेला, ज्याचे स्वप्न हवेतच ठीक आहे हवेतच राहिले, ज्याचे स्वप्न होते का आम्ही इंग्लंडमध्ये जाऊन काहीतरी करण, काही प्रवासी होते, काही क्रू मेंबर होते, ज्याला असं वाटलं का सुखरूप आपण आपल्या घरी वापस येऊ. ठीक आहे, ज्या एअर होस्टेसला वाटत होतं का प्रत्येक आमची आतापर्यंत जेवढे ठीक आहे आम्ही होस्ट केली विमानं, त्या विमानाचा प्रवास सुखरूप होईल, पण सगळ्याचे स्वप्न अधुरे राहिले. ठीक आहे, ज्यांनी गुजरातमध्ये असे लोक आहे का ज्यांनी सेवा दिली आहे, ठीक आहे, तेही लोक या विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडले. आणि अजून का बोलावे याच्यासाठी मी एकच बोलतो, या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. असे अपघात हे दुर्भाग्यपूर्ण असतात. टेक्निकल प्रॉब्लेम का झाला हे आपल्यालाही माहीत नाही, त्याच्यामुळे याच्यावर भाष्य जास्त करता येत नाही. जे काही आलं आता ते डाट्यामधून बाहेर येईन, त्याच्यामुळे कोणावर ताशेरे ओढण्यात काही मतलब नाही. ठीक आहे, विमानाचे अपघात फार कमी होतात, पण झालं तर वाचण्याचे चान्सेस फार कमी असतात. त्याच्यामुळे एवढं मोठं इंधन असल्यावर याच्यातून कोणी वाचूच शकत नाही. पण एक माणूस वाचला हे ईश्वरी, ठीक आहे, शक्ती म्हणा किंवा त्याचं नशीब बलवत्तर म्हणा. तर मराठी एक म्हण आहे, ठीक आहे, देव तारी त्याला कोण मारी, म्हणून ज्याले देव तारी त्याला कोण मारन. दोन प्रवासी याच्यात वाचले, ठीक आहे, एकीचं विमान, ठीक आहे, एकीची एकीचं दहा मिनिट लेट झालं, ठीक आहे, विमान त्यावर पोचाले म्हणून तिला विमान भेटलं नाही, आणि एक एवढ्या मोठ्या इंधनाच्या ब्लास्टमधून तो वाचला, हे आश्चर्यकारकच गोष्ट आहे. म्हणून हे लक्षात घ्यावा, ठीक आहे, मरण कधी येऊ शकते आणि ठीक आहे, मरणापासून कोणीही वाचलेलं नाही. म्हणून चांगलं आयुष्य जगा एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.